या काही विषय नाही, काही विषय नाही.
बदल्यावर एकवीस हजार रुपये म्हणताय मित्रांनो ते.
हो या या या, काय विषय नाही बस. का मारी या. अहो करतीनाच म्हणजे बैल बी चांगला आहे, क्वालिटी ना बैल आहे, क्वालिटी ना बैल आहे.
आमना बैल चांगला आहे आमना. मी सांगायला आमना
तुम्हाला बी बैलच नाव नाही ठेरानो मी, पण म्हातारे घे बैल या तुम्ही नाही तर दुसरा लेणारच आहे, बैल तर विकणारच आहे, पण गॅरंटी ना बैल भेटणार नाही एवढाच सांगतो तुमले.
कोणी खांद्या कोणतरी लेस
अरे बैल आहे, बैल अकल रे स्वाम्या. हो त्यांचे सांगायचे का पंच्याण्णव हजार रुपये.
जोडी पण चांगली मित्रांनो, बदला म्हणताय ते. बदल्या करून ते म्हणजे शेतकऱ्याची जोड आहे आणि वरतून एकवीस हजार रुपये सांगतात द्यायला. ही तीस सांगताय, ते एकवीस सांगताय. आता समजेल तर व्यवहार होईल, कारण मित्रांनो शेतकरीची बी जोडीची गॅरंटीची आहे आणि सलमान शेठ यांची जोडी पण गॅरंटीची आहे मित्रांनो, मोठ्या मापाची.
करतात ते. हो द्या. गाव कोणतं गाव? हे चिते गावचे, जवळ चामोळा चिते गाव.
चिते गावचे आहेत का? बरोबर बरोबर.
बोला बरं मागा काही अडचण नाही. पंच्याण्णव हजार सांगितलं, एक्क्याण्णव हजार. मग घाबरू नका, नोट नका घ्या परत. हा मग तेच म्हणून राहिलो. बोला काही अडचण नाही. मागितलं
तेच सांगितले.
मागू द्या, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
किती सांगितलं?
या या या. वस्तू बी ना गावरान पेढा आहे ना, गावरान पेढा आहे ना, नाव नाही ठेवले तुम्ही पण वस्तू बी ना गावरान पेढा आणि गरीब आहे. शिंगडे झाला ना आता पायात निरोग आहे. शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण? हाडासाठी लगन मोडू नका तुम्ही. हो
उद्या पट्टी गॅरंटी चालतं दोरी ना दोरवर चालतं असं इकडे दावांवर
द्या तुम्ही नोट आहे मनीषन जास्ती बोलता नाही राहणार तडे.
आणि किती चालणार
शिजाई कोण आणि खाई जाई कोण?
काय
मी का नाही ऐका सारखं मी टेपच दिना तेचले. तसं बोला मग माझ्या नाही, मग मी बी सांगतो पस्तीस हजार रुपये द्या,
बोलू का? मी सांगेल बोलू का? हा
पस्तीस द्या मग. बापरे एवढा विचार करा तर मग तो बी दोन मिनिटं दोन बावीस हजार रुपये ते बावीस हजार मान राहिले
बरं आहे हो.
बावीस हजार रुपये म्हणताय का ते?
त्यांचे बैल देऊन.
बरोबर
हो आपण एकतीस सांगितले, बर
अ भाऊ
बरोबर.
तीस हजार रुपये द्या.
नाही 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 दोन मिनिटं ऐकतो का?
नाही.
बर मग
तुम्ही गरीब आहे, बिना मा बाप ना मुलगा आहे.
नाही हो.
दोन मिनिटं दोन मिनिटं ऐकल्या.
नाही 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 आता
हो घाबरू नका ना, काही घाबरू नका.
नाही ते आमना मनासारखं नाही बोला त्या गरीब पुढे
मी बी गरीब आहे ना हो. मी कोणता श्रीमंत आहे मग?
नाही नाही तेच बोललो मी बी. आम्ही परका माणसं यायचे.
हो, परका माणसं आहेत आपण आहेत ना.
आप्पा बोलायला काही नाही. आम्ही आम्ही टमाटर पैसा द्याल पहिले त्या विषयी भाव काढशात क्वालिटी तुम्हाला पैसा देतील.
बर काही बर बर
पैसा पैसा दिला तुम्हाला पण.
बर त्या बावीस हजार म्हणून राहिले ते आपण तीस हजार बोलले.
बरोबर. तीच सांगितले आपण.
बरं आता बोलू राहिले ते बी काही विषय नाही. बरं बोला बरं, बरं एक शब्द बोला बरं.
बरोबर.
पहिलं देतो तुम्हाला नोटनी परत देणार, फक्त एक शब्द बोला बस.
हो. थाप मारा, थाप मारा.
असं नका बोला.
हा भाऊ, पंचवीस हजार लिहिले टोकी
जाऊ दे. जा भाऊ ना शब्द बोला.
ते मारून द्या, जाऊ द्या.
पंचवीस हजार वर जाऊ दे.
ताते नका बोला. नाही. फक्त एक तुम्ही बोललात मनीसन नाही. पंचवीस हजार रुपयावर त्यांचे बैल घेऊन पंचवीस हजार घेतले.
बरोबर. पंचवीस हजार रुपये घेतले.
डोंगराळ्याचे येते. नाव सांगा तुम्ही.
बरोबर. नाव सांगा आपल्याला.
सांग मग.
सांगा नाव सांगा.
प्रवीण भरत खैरनार.
प्रवीण भरत खैरनार, डोंगराळ्याचे आहेत आपण.
प्रवीण हा प्रवीण भरत खैरनार, डोंगराळे, मालेगाव.
कसा केला सौदा आपण सेड?
बैल घेऊन पंचवीस हजार घेतले.
बरोबर.
हा
चांगले माणसं आहेत ते,
बदल्यावर केलेला आहे आपण.
बदल्यात बदल्यात बैल
बरोबर.
ओळखीचे निघले.
चांगले माणसं आहे, गरीब माणसं आहे ते बी बिचारे.
ओळखीचे ते.
हो ओळखीचे आहे, काही अडचण
बरोबर बरोबर. मित्रांनो बदला गेलेला आहे, वरतून पंचवीस हजार रुपये घेतले, जोडी दिलेली एक नंबर जोडी होती मित्रांनो, गॅरंटीची.
बैल बी गावरान बैल होतात, काम ना बैल होतात.
बरोबर. कामाची गॅरंटी असली जोडी होती मित्रांनो या ठिकाणी.
नाही.
जोडी पण मस्त होती, सौदा पण एक नंबर केलेला आहे मित्रांनो.
जाऊ दे.
कारण जो शेतकरी घेणार आहे त्याचे आई वडील नाही त्याला, त्यामुळे मग व्यवहार हा कमी मध्ये करून टाकला त्यांनी.
लांब साठी पड्यान मार्गाने काय संबंध तसा काही राहणार तर तुम्हाला
काय म्हणून राहिले? गाडी सोबत बरोबर.
बैलाचं काही टेन्शन लेवाला नाही, घाबरायला नाही.
काहीच घाबरण नाही. तुले फसाडा तो परमेश्वर माले फसाडी कामना बारा मा बैलच नाही. ते जाऊ दे. आज बोला ना काय सकाळी बोला ना काय. आज तुना कडून दोन हजार दोन हजार दोन तीन हजार तुनापासून खैले आनंद तुना कर.
हा युट्यूब चालू आहे.
आज काम पण पडी जाई, डोक्यावर काम येले ते काम नाही करा ना.
काम ना बैल आहेत, या लक्ष डोकं ठेवाना फक्त.
आजच बोली करी देवा ना का भाऊ असं असं आहे. तुमले पटना तुम्ही लेतील, माले पटना मी दिसू.
हो, गरीब पुढे
हजार दोन हजार कामासाठी हा
परका माणसं यायचे आम्ही काही
किती रुपये देतात आता बेना
पंधरा हजार देतील, दहा हजार घरी देतील गाडी सोबत.
घरी देणार आहे का ते?
हो
बरोबर
दहा हजार पंधरा हजार लगेच
बर बर चला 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 काही विषय नाही.
बरोबर.
दहा द्यायचे काय पंधरा द्यायचे.
पंधरा द्यायचे की? बरोबर बरोबर.
माणसं चांगले आहे पण गरीब आहे, व्यवहारिक आहे. या तुमचे शंभर हो.
शिंगडीना बैल आहे, चांगला बैल आहे यात.
एक तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
मित्रांनो या जोडीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी पाहू शकता आपण. जोडी पण सुंदर आहे, गॅरंटीची जोडी मित्रांनो. किती म्हणताय मग आता ते कितीपर्यंत आली सेट?
त्यांचे बैल घेऊन आपण एकतीस हजार बोलले, ते वीस हजार म्हणून राहिले.
बरोबर बरोबर.
हो डोंगराळ्याचे ते.
थोडा थोडा
डोंगराळ्याचे ते.
हा हो बदला करते.
बरोबर. बदला करताय का? जोडी पण मस्त आहे ना सेट आपली?
थोडी गावरान
हा गावरान
एक नंबर जोडी, गावरान जोडी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी.
जोडी ना, गावरान पेडा ना निसता
सुंदर जोडी गॅरंटीची. बदला करताय मित्रांनो ते.
ते पडेल होती तो.
बरोबर बरोबर बरोबर
कमी भेटायला पाहिजे, माझी इच्छा आहे, मला जास्ती भेटायला पाहिजे. मतानुसार कोणाचंच का काही होत नाही, काही विषय नाही.
बरोबर आहे. खरी बात.
मागू द्या त्यांना.
तू का म्हणतो तेवढा
फक्त भरोसा ठेवा. तुम्ही असा शब्द बोला, मला पटना तर आमन दिसू, ना तर तुम्ही नोट परत दिसू. फक्त माले मारू नका, तुम्ही मारू नका.
एक शब्द बोला फक्त तुम्ही. बैल देवाला मोळ मन मोकळं करा.
अकरा हजार नी आडी आणि दोन मिनिटं तसं मन मा बी आणू नका.
हा.
तुमले पंचेचाळीस सांगतो मी, चाळीस सांगतो, पण मी बी तुम्हाला टेपा. तुम्ही नाव नाव सांगा, गाव नाव.
अरे बाप्पा, आम्ही बी काही गलत बोललो नाही.
हा हा बस मग
आम्ही बी एक दोन वेळेस तुम्ही एकतीस बोलला, मी वीस बोललो, या मग काही फरक जात नाही.
काय विषय हो.
मी दहा मग हमने बी लई सवाल.
मी जर टेपावर बोललो, तुम्ही टेपावर.
हा, सोडी द्या तुम्ही.
हो, आता खर्च तर मला बी लागेल आणा ना मग. आता खर्च तर समजाच लई लागा जाते.
व्यापार दादा.
हा मग व्यापार. चला बोला बरं.
हा बस जाते एवढा विषय. आपण मारा तू ताप मार.
तुम्ही फार गुडगाव, तुम्ही गुडगाव रे.
मार.
एकवीस वर आणि पंचवीस वर नाही होणार.
नाही नाही मारा.
एक आणि पंचवीस. गावरान पेळा माल आहे, हातात पायात निरोग आहे, गरीब आहे बैल, कोणत्याही कामाला हाकला, काही उभाटीला हाकला, काही अडचण नाही.
गावरान आहे मित्रांनो या ठिकाणी.
साठ हजार रुपयाला मागे दादा.
साठला मागितलंय का? तुम्ही किती म्हणताय मग?
मागू द्या, मागू द्या, जो कमी मागतो
ब्याऐंशी हजार सांगितलं.
तोच घेतो.
तोच घेतो, काही अडचण नाही.
बरोबर आहे. तुम्ही ब्याऐंशी हजार रुपये सांगितले का?
बरं, ऐंशी हजार द्या दादा.
मित्रांनो जोडी पण मग गावरान जोडी मित्रांनो, गॅरंटी असलेली पाहू शकता या ठिकाणी.
जे भूक असेल ते मागून घ्यायची हो.
बैल बी सुपर बैल आहेत ना दादा, गावरान पेढा आहेत ना.
एक नंबर जोडी मित्रांनो, गॅरंटी असलेली.
गावरान हे फक्त कामाची आहे. भरपूर माल येईल
बरोबर
गॅरंटी.
मार्केटला, पण
बरोबर
भेटते बैल भेटतील, असे बैल नाही भेटणार मग.
कामाचे बैल नाही भेटते. घेऊन गेल्यावर तिथे मारक्या बश्या. आज कामाची
बरोबर
गॅरंटी.
हे लोकांना.
बरोबर आहे. आता पेरणी चालू झालेले आहेत.
हो,
ही पेरणी ते शेतकऱ्याच्या वरतीच बैल आणले आपण.
आज गेल्यावर तुम्ही म्हणजे तुमचं काम बंद पडू
बरोबर
काम करणारे बैल आहेत ते.
टाक शकणार नाही. भाडा टाकायचं काम नाही, शेपीला बाणाचं काम नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
गेल्यावर कामच करतील बैल.
शंभर टक्का. मित्रांनो आज संपूर्ण कामाच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी या पाहू शकता या ठिकाणी. आता पेरण्या वगैरे चालू झालेल्या आहेत आणि शेतकरीला पूर्ण आता कामाच्या जोड्या लागणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो सलमान शेठ म्हणजे त्यांचे वडील भुरा शेठ यांची दावण आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. बाजारामध्ये नागदरसाला पण त्यांची दावण उभी राहते.